नमस्कार मंडळी, माझं नाव श्री आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे कर्नाळा किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. कर्नाळ्याचं अंतर पुण्यापासून आहे 130 किलोमीटर आणि पनवेलपासून आहे 12 किलोमीटर. तर इथं हे गेट आहे, बॅक साईडला तुम्ही पाहू शकता. तर हे गेट आहे, इथून ट्रेक स्टार्ट होतो कर्नाळा पक्षी अभयारण्य म्हणून. तर इथे पार्किंगसाठी जागा आहे, इथं तिकीट घर आहे आणि त्याच्यानंतर ना इथून एंट्रन्स आहे किल्ल्यासाठी.
कर्नाळा किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. ह्या किल्ल्यालगतचा परिसर कर्नाळा अभयारण्य म्हणून ओळखला जातो. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील हा एक किल्ला आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये आपल्याला सुमारे 147 प्रजातींचे पक्षी पाहायला मिळतात. त्यामध्ये 40 पक्षी हे स्थलांतरित किंवा प्रवासी पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच या अभयारण्यामध्ये सुमारे 650 वृक्ष प्रजाती आढळतात.
खूप छान आहे, लोक यायला पाहिजे तिथे पण.
हां, अर्धी मुंबई तर इथंच आहे की. यश म्हणतोय, अरे सकाळ सकाळी 130 किलोमीटर कशाला आलोय आपण इकडं. म्हणतोय तिथं आपण पुण्यात तळजायला जाऊन बसलो असतो की.
गार वाटलं तिकडे, गरम होत.
मग काय, इथं थोडाच पुढं समुद्र आहे, अरेबियन सी.
कुठे रे?
हे काय डोंगराच्या पलीकडं 30-40 किलोमीटर.
आयुष्यभर चालेल
<laughs> पनवेलमध्ये घ्या आपण येडे. हे बघा, karnala bird sanctuary. इथं मस्त मस्त पक्षी आहेत, खूप नाव आहेत खतरनाक. एकाचं नाव वेडा रागू आहे, वेडा रागू. त्याच्यानंतर ना भरपूर आहेत, पण आता नाव एवढे वाचले की विसरून गेलो. एका झाडाचं नाव नाना आहे, नाना. इंग्लिशमध्ये वाचताच आहे नाही मला. आणि माझ्यासोबत आहेत आज, हिला पाहिले असेल बघा तुम्ही कुर्डुगडाच्या व्लॉगला, स्नेहा, उज्ज्वला, मी आणि यश. अय, अय. चल पुढे. म्हातारा झालाय, बाकड नाही दिसलो गुलगुट टेकतोय त्याचा.
हे बघ, नाना दाखव त्यांना.
हा, हे बघा नाना, मग आता तुम्हाला बोललो होतो ते नाना आहे बघा. इंग्लिशमधलं नाव लार्जास्ट्रोमिया मायक्रोकार्पा आणि मराठीत नाव काय? नाना. ऐक, लय स्लो चालतं ते माशाला, मागच्या मागच बसतात गुपचूप. आतमध्ये आल्यानंतर ना लेफ्ट साईडने ट्रेल आहे आणि मस्तपैकी मळलेली वाटे, कुठं चुकण्याची काही शक्यता नाही. मस्तपैकी चालत यायचं आणि मोठी ट्रेल आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण जंगलात अभयारण्य आहे. खूप पक्षी बघायला भेटतील तुम्हाला वेगवेगळे.
मला तर नाही मिळालं.
तीन पक्षी.
दिसलाय बघ.
पण लय गरम होते अफाट
काय कॉन्फिडन्स.
अरेबियन सीमुळं, एकदम ह्युमिड आहे. एवढे हिवाळे तर पण गरम होते. तर मस्तपैकी ट्रेल आहे, 1.5 ते 2 तासात तुम्ही वर पोहोचाल. काहीच थोडासा राहिला एक 20 मिनिटाचा ट्रेक. मस्तपैकी चालत आलोय, पेटपूजा केली आता, म्हणजे फोर्सफुली ट्रेक केल्यासारखं वाटतंय आज. खूप गरम होत आहे, हवा तर काय, हवाचं तर काय नामोनिशानच नाही इकडं.
इच्छा नसताना ट्रेक करतो.
गरमी लय आहे पनवेल साईडला, ह्युमिड आहे सगळं. लास्ट टू लास्ट संडेला ट्रेक केला होता. हा माणिकगड, इथं पुसट डोंगर दिसत असेल तुम्हाला. माणिकगडाचा व्लॉग बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक टाकतो तो व्लॉग बघा. जंगलात चुकलो होतो, सोलो ट्रेक होता. खतरनाक किल्ला आहे तो, मस्त फुल जंगलातनं. जंगल पाहू शकता तुम्ही. हा दिसतोय बघा इथं माणिकगड.
गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराआधी आपल्याला गडदेवता कर्नाई मातेचे मंदिर हे आपल्याला इथे पाहायला मिळते. तसेच मंदिराच्या आवारात आपल्याला सतीशिळाही पाहायला मिळतात. कर्नाई देवीच्या मंदिरापासून 2 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार हे पाहायला मिळते. सध्याच्या स्थितीत प्रवेशद्वाराची भरपूर अशी पडझड झालेली आपल्याला इथे पाहायला मिळते.
पोचलोय आपण गडावरती. हा पॅच कव्हर केला की आपण तटबंदीच्या आत असू. खाली आपल्याला एक महाप्रवेशद्वार लागलं होतं, तिथून आत आलो. एक हार्ड पॅच आहे, ते चढलं की ह्या पायऱ्यांचा पॅच चालू होतो.
देवगिरीचे यादव 1248 ते 1318 आणि तुघलक शासक 1318 ते 1347 यांच्या अंतर्गत किल्ला सुमारे 1400 वर्षांपूर्वी हा बांधला गेला आहे. नंतर गुजरात सल्तनतच्या आधिपत्याखाली आला, परंतु 1540 मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने त्याचा पुन्हा ताबा घेतला.
गुजरातच्या सुलतानांनी नंतर ते जिंकण्यासाठी वसई येथील पोर्तुगीजांच्या कमांडिंग ऑफिसर याला मदतीची विनंती केली होती. त्याने आपल्या 500 सैनिकांना कर्नाळा किल्ला जिंकण्याचा आदेश दिला आणि त्यांनी किल्ला हा जिंकून घेतला. पुढे गुजरात सुलतानाने हा किल्ला पोर्तुगीजांच्या स्वाधीन करून तो वसईला पळून गेला. या पराभवामुळे निजामशाह अतिशय संतापला.
दरवाजाच्या वरती बुरुज आहे आणि ठिकठिकाणी आपल्याला जंग्या पाहायला भेटतात.
युद्धकाळात ह्या जागांचा वापर शत्रूवर हल्ला करण्यासाठी केला जात होता.
इकडच्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर ना आपल्याला ही वास्तू पाहायला भेटते. बोर्ड वगैरे नाही आहे. या वास्तूच्याच राईट हँड साईडला इथं आपल्याला दरवाजा दिसतो एक. हे पूर्ण तटबंदी असेल त्यावेळेस, पण आता ढासळलेलं स्थितीत आहे आणि इथून पुढे जायला रस्ता आहे. इथून पुढे आपल्याला तटबंदी दिसते आणि तिथे वॉटर टँक्स आपल्याला कातळात कोरलेल्या पाहायला भेटतात. तर आता आपण तिकडे जाऊन पाहूया. ती वास्तू पाहिली होती. त्यानंतर इथे एक दरवाजा आहे, त्यातून आत आलो की इथून पुढे तटबंदी आहे सगळ्या साईडला किल्ल्याच्या. इथं पण तटबंदी असेल ना, पण आता हे ढासळलेली आहे, तर रेलिंग्स लावलेले आहेत. इथं आपण पाहू शकतो त्याचे अवशेष. तर ही पूर्ण तटबंदी होती. इथं अजून एक दरवाजा असेल, तर तो पण आता ढासळलेला स्थितीत आहे. तर बऱ्यापैकी तटबंदी अशी ढासळलेली आहे, ती इथं पाहायला भेटते. तर इथं पुढं वॉटर टँक्स आहेत, ते आत्ता आपण पाहूयात. तर थोडेफार अवशेष शिल्लक राहिलेले आहेत, ते अवशेष पाहूया. माकडं भरपूर आहेत किल्ल्यावर. तर आपण इकडून आलो होतो, ह्या साईडला पाण्याचे टँक्स पाहिल्या, तर लेफ्ट साईडने पुढे चाललेलो आहे आणि ह्या साईडला पण खामटाके आपल्याला पाहायला भेटते.
तसंच इथे अजून पुढे पण आहे, तळ दिसतोय बघा. या टाक्यांच्याच लेफ्ट साईडला इथे पण एक प्रवेशद्वार आपल्याला पाहायला भेटते. किल्ल्याच्या डाव्या साईडने आल्यानंतर ना हा आपल्याला दरवाजा पाहायला मिळतो आणि ह्या दरवाजातून आल्यानंतर ना समोर आपल्याला हा एक पॉईंट पाहायला भेटतो. त्या दरवाज्यातनं आलो होतो आपण, ह्या पिनेकलच्या लेफ्ट हँड साईडने आलो आपण. आधी राईट हँड साईडला गेलो होतो, त्या साईडला पाण्याचे टाके होते. त्यानंतरनं ह्या डाव्या बाजूने आलो, हा दरवाजा होता इथे. ह्या दरवाज्यातनं खाली उतरून परत ह्या बुरुजावर आलो. ह्या बुरुजात तिथं आपल्याला एक पाण्याचं टाका पाहायला भेटते, तिथं पाहू शकता तुम्ही. ह्या प्रवेशद्वारातनं उतरल्यानंतर ना हे आपल्याला किल्ल्याचं शेवटचं आपल्याला बुरुज पाहायला भेटतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 1670मध्ये हा किल्ला मोगलांकडून जिंकून घेतला. पुढे 1680मध्ये महाराजांच्या मृत्यूनंतरनं हा किल्ला पुन्हा औरंगजेबाने त्याच्या स्वाधीन करून घेतला. स्वातंत्र्य सैनिक वासुदेव बळवंत फडके यांचे आजोबा या किल्ल्याचे किल्लेदार होते.
तर हे बॅक साईड आता आपण पाहून आलोय. इथून ते शेवटचं जो बुरुज आहे तिथं जाऊया. तटबंदीमध्ये ठिकठिकाणी जंग्या पाहायला भेटतात आपल्याला. ह्या साईडचं ढासळलेली आहे. आता जे मागच्या दरवाजावर पाहिलं ते होतं शरभशिल्प. प्रवेशद्वाराच्या वरती साईडला दोन्ही साईडला आपल्याला पाहायला भेटत होते. आणि आता आपण चाललो किल्ल्याच्या शेवटच्या टोकाला, जो आहे शेवटचा ह्या साईडला बुरुज, तो पाहून आपण परत करणार आहोत डिसेंड. तर आपला झालेला आहे किल्ला एक्सप्लोअर करून. हे होतं शेवटचं टोक. मस्त किल्ला आहे छोटासा, पनवेलच्या जवळ 12 किलोमीटर अंतरावर आहे, पुण्यापासून 130 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण करणार आहोत डिसेंड. तर आपण मस्तपैकी डिसेंड करत आहोत. आता वाजलेत 3:15 आणि मस्तपैकी आपलं उतरायचं काम चालू आहे निवांतपणे. संध्याकाळपर्यंत पुण्याला एक अर्धा पाऊण तास लागेल उतरायला खाली. त्यानंतर ना आपण जिथं पार्किंगमध्ये पोचेल तिथून पुढे निघूया आपण मग पुण्याकडे. तर असे हे जंगल आहे मस्त मस्त एकदम कडक, मागे पाहू शकता तुम्ही. आणि आत्ता अर्धा किल्ला डिसेंड केलेला आहे आम्ही आणि ह्यांची बकचोदी चालू आहे मागं. इथं यश बसलाय. इकडं बघा मागं गँग आहे, ती बघा झाडाच्या मागणं काय करते. आता थोडा वेळ डिसेंड करेन आम्ही. डिसेंड केलं की मस्त खाऊया जरा, नाश्ता करू, जाताना मस्त मस्त सिद्धूच्या ढाब्याला लस्सीन जेवण करू आणि मग डायरेक्ट पुणे. तर अशा तऱ्हेने आपण ट्रेक कंप्लीट केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन गडबडकंदीसोबत. Till then bye, Jai Shivray, Jai Maharashtra.